अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टरवरील पिके पाण्याखाली, तत्काळ पंचनामे करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. अतिवृष्टीमुळे शेतामध्ये पाणी साचल्याने पिके कुजली आहेत. उडीद, मूग, सोयाबीन, मका तसेच कापसाच्या पिकाला याचा मोठा फटका बसला असून एकीकडे दमदार पावसामुळे दुष्काळ मिटला असला तरी अतिवृष्टीमुळे पिकाचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरवला जाण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे भारतीय काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रवींद्र ढोबळे यांनी आष्टी तालुक्यातील डोंगरगण येथील चव्हाण वस्तीवरील शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली आहे. त्यामुळे महसूल विभागाने तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी काँग्रेसच्या माध्यमातून रवींद्र ढवळे यांनी केली आहे.
आता शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली असता उडीद, तूर, कापूस, फळबाग मध्ये पाणी, स्वतः पाण्यात पिकं बुडून वायाला गेलेले आहेत. त्या फळबागेत सुद्धा गेलेले आहेत. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी.
तालुका प्रतिनिधी सोपान पगारेसह लोकसत्ता संघर्ष न्यूज, महाराष्ट्र.